आमच्या हक्काचा. या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? अरे या तहसीलदाराचं करायचं काय? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भवानी. लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, मेल त्याच्या मौतीला चला. लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, महाराष्ट्र सरकार मेल त्याच्या मौतीला चला. अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला, अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेला. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे, वृद्धांना पैसे, इंदिरा गांधीचे पैसे, अपंगांचा पगार, अपंगांचा पगार, भजनी मंडळचा पगार कोण म्हणे देणार नाही? अरे कोण म्हणे देणार नाही? बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. सर सेनापती बाळासाहेब ठाकरे की. आम्ही स्वस्त बसणार नाही. या महिना अखेरपर्यंत तुमचा पगार झाला पाहिजे. ही झोडी आम्हा या आया भगिनी यांनी यांना जेवायला नाहीये म्हणून ताट आणलेले. दादा साहेब, सरकार मायबाप, मला जेवण तरी द्या, आम्हाला जेवण तरी द्या, हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्हाला जेवायला नाही, त्या फक्त रेशनाचा तारी रेशनाचा तांदूळ तर रेशन कार्ड बनत नाही तर कुठं तो तांदूळ मिळणार आहे? कार्ड कार्ड जर झालं ते ऑनलाईन होत नाही. ऑनलाईन झालं तो भाव बी किती बी फिरवतो. आणि तुम्ही रेट ठरवून द्या ना. तुमच्या इथल्या क्लर्कांना पगार नाही मिळत ना, आम्ही त्यांना बी देऊ. रेट ठरवून द्या, याला पन्नास द्या, याला शंभर द्या. देऊ बाबांनो, काय करता? बाऱ्याला घडी घडी येण्यापेक्षा मजुरीच मजुरी करणारे लोक आहेत, आम्ही ते पण देऊ, ते पण देऊ. बरं ऐका ना, आणि जे तुमचे सेतूवाले सेतूवाले तुमचे इतर ज्या दुकानी आहेत त्यांना रेट ठरवून द्या ना. कोणी सातशे घेतं पगार करायचं, कोणी दोनशे घेतं, कोणी तीनशे घेतं, कोणी हजार घेतं, कोणी दोन हजार घेतं. आणि अजून अरे तुम्ही चाळीस वर्षाचा नाही अठरा वर्षाच्या मुलाला पगार द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण माझ्या ज्या आया बहिणी ज्या निकषमध्ये बसतात त्यांचा पगार थांबवू नका.
तुम्ही मला माहिती काय काय लोचा करतात पैसे घेऊन घेऊन, हे आम्हाला माहिती आहे, पण त्याच्यावर आमची तक्रार नाही. तुम्ही अठरा वर्षाच्या मुलाला बी तुम्ही पासष्ट दाखवलं ना, आमचं काही म्हणणं नाही. पण आमच्या या विधवा, या वयस्कर, ज्यांना कोणी नाही, ज्यांना आधार नाही, म्हणून सरकारने आधार दिलेला आहे ना, काँग्रेस सरकारने हा आधार दिलेला आहे. त्या काळामध्ये माझ्या या ज्येष्ठ नागरिकांना कोणी पालन पोषण नसतं म्हणून हा पगार मिळतो ना. आणि जर तुम्ही एक एक वर्ष टाकणार नाही ते खाणार काय, कुठं जाणार? आणि म्हणून माननीय तहसीलदार महोदयांनी या ठिकाणी येऊन आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावं, आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं. तोपर्यंत आम्ही इथून ठिय्या आंदोलन इथंच बसून राहायचंय. त्यांच्यात तुमचं जेवण पण येईल, आपण खिचडी बनवलेली, इथंच बसून राहायचंय, जायचंय नाही आपण, ठिय्या मांडून इथंच बसायचंय.